लिंगाळे आणि यापैकी सर्वांच्या मते म्हणजे बंटी पाटील साहेबांचा मेसेज आहे शशिकांत शिंदे साहेब लक्षवेधी पुकार दिलो लक्षवेधी क्रमांक पाच लक्षवेधी क्रमांक पाच केल्याप्रमाणे मंत्री महोदय कोल्हापूर दौऱ्याला गेले होते त्यांनी तिथं बैठक घेतली होती त्यावेळेला त्यांनी स्थगिती दिली आहे त्याबद्दल तुमचं अभिनंदन फक्त आपण ही जी निर्णय घेतलेला आहे काढलेला वगैरे आहे त्या संदर्भामध्ये लोकांमध्ये आहे त्यामध्ये शासकीय पाणीपट्टी केलेले भरमसाट वात्र रद्द करावी जलमापक मीटरची संदर्ष रद्द करावी अशा प्रकारची आंदोलन सुरू आहेत त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं त्यांना भीती वाटते दहा पट आकारणी कोणे अधिक लोकल फंड वीस टक्के द्यावा लागेल आणि त्यामध्ये आता म्हणणं आहे त्यांची की क्षेत्रीय आपले पाणीपट्टी आकारणी आहे त्याच्याऐवजी मीटरवर गेली तर त्याच्या दुप्पटीने वाढ होईल वगैरे अशा प्रकारे आपण स्थगिती दिलेल्या आहेत आमची विनंती एवढी आहे की भी से भी से रद्द करू करणार आहात का पूर्वी मीटर पद्धत शेतकऱ्यांना एक तर आपण सांगता की बळीराजाच्यासाठी हे सरकार आहे शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये आपण निर्णय घेताना मोफत वीज दिलेले आहे सगळं करताय असं जाहीर केलं तर आमचं म्हणणं की हे रद्द करणार का आणि जर या संदर्भामध्ये संबंधित असलेल्या सर्व आपण प्राधिकरणांनी निर्णय दिलेला आहे पण संबंधित शेतकरी या संघटना ती लोक यांना विश्वासात घेऊन कुठल्याही प्रकारे त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठल्याही प्रकारचं याची अंमलबजावणी करणार नाही याचं सरकार उत्तर देणार का मान्य